नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. काही कारण नाही, उग जनजागरण. काय जनजागरण? लोकांच्या विचारामध्ये भर पाडणे. लोकांना माहीत नाही असं नाही, पण समजा आपल्याला एखादा विचार आवडला तर तो समाजापर्यंत पोहोचवणे आणि समाजामध्ये चांगलं काय पेरता येईल ते पेरण्याचा प्रयत्न करणे, यासाठी छोटे छोटे व्हिडिओ बनवून जनतेमध्ये जे दुर्गुण आहेत त्या दुर्गुणामध्ये सगुण गुण टाकता येतात का आणि चांगल्या विचाराचे माणसं बनवता येतात का? एक कवी म्हणतो, मानसा मानसा कधी होशील रे मानसा. म्हणजे माणूस माणूस नाही का? तर आहे. मग माणसा मानसा कधी होशील रे मानसा म्हणायची कवीला वेळ का आली? काय कारण आहे त्याचं? तर माणूस असून सुद्धा माणसासारखा माणूस वागत नाही. अरे विचार करा, जनावराला बोलता येत नाही तरी जनावर एकमेकाला खानाखुणा करून बोलण्याचा प्रयत्न करतात, पण ईश्वरानं त्याला वाचा दिली नाही, म्हणून त्याच्या इशाऱ्यानं एकमेकाचं एकमेकाला समजून घेतात. पण माणूस एवढा घमेंडी आणि मगरुरी, अहंकारी, घमेंडी, मगरुरी आणि अहंकारी का आहे? तर तुटपुंजा आयुष्यामध्ये माज आल्यासारखा वागतो माणूस. पण लक्षात घ्या, जेवढे जेवढे घमेंडी माणसं आहेत आणि याच्या पूर्वी होऊन गेलेले आहेत त्या माणसाकडे बघून जीवन जगा. पूर्वीच्या माणसांना शंभर, दीडशे, दोनशे वर्ष आयुष्य होता. आताच्या माणसांना मुश्किलने पन्नास, साठ, सत्तर वर्ष आयुष्य मिळालं तर त्याचा आभार माना. आणि एवढंच आयुष्य असताना सुद्धा एवढी घमेंड एकमेकाच्या तोंडाकडे बघत नाही. एखादा शब्द चुकीचा गेला तर त्या माणसाच्या विषयी अबोला धरायचा, बोलायचंच नाही.
खरं पाहिलं तर कोणाचं कोणाहून राहत नाही, पण अहंकारामुळे बोलायचं नाही. काय फरक पडणार आहे नाही बोलल्यावर? तर काहीच नाही. फक्त चांगला माणूस होता, तो बोलत होता आणि काहीतरी एखादा शब्द सहज आपला मित्र म्हणून बोलला तर त्याचं मन दुखावलं. पण वाघानो, पूर्वीचे माणसं बघा, आज बोलले आणि मन दुखावलं तर दुसऱ्या दिवशी रामराम म्हणायचे, नमस्कार म्हणायचे आणि कालचा राग विसरून जा, काल झालेली चूक विसरून जा, असं म्हणायची हिंमत होती त्यांच्याकडे. याचा अर्थ ते अंतकरणातून प्रेम करत होते. आता कुठं आहे प्रेम? मोबाईलच्या या जमान्यामध्ये एकमेकांना दोन सेकंद सुद्धा समोर आल्यावर माणूस म्हणजे माणसाला बोलत नाही. समोर आलाय मित्र खूप लांबून, त्याला वेळ देण्याऐवजी मोबाईल चापचत बसताय. म्हणजे मोबाईल न बोलणार आहे त्याच्यावर अधिक प्रेम, आणि जे तुम्ही मेलाव तर तुमचं मड उचलून नेणारा तुमचा मित्र जवळ आलाय. जिवंत असताना तरी एकमेकाला साथ देतोच, संकटात तथास्तु म्हणून उभा राहतो, अडचणीमध्ये धावून येतो. अशा मित्राला जर तुम्ही वेळ देत नसाल आणि त्या इंटरनेटच्या यंत्राला म्हणजे मोबाईलला वेळ देत असाल तर संकटकाळी तुम्हाला ती मोबाईल वाचवणार नाही. समजा चक्कर येऊन पडला, ॲक्सिडेंट झाला किंवा संकटात आहात तर तो मित्र येतोय. म्हणून कितीही घाई गडबड असू द्या, आपल्या मित्राचा मोबाईल आला तर त्याला उचला, त्याला बोला, त्याला समजून घ्या आणि त्याचे संकट सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि जर भेटायला आला तर सगळं काम रद्द करा आणि दिवसभर त्या मित्राला साथ द्या, दिवसभर त्या मित्रामध्ये मिसळा, बोला, प्रेम करा. हेच तुमच्या सोबत आहे, बाकीचं काही नाही. खूप गडबडीत आहे, फोन उचललाय आणि गडबड, दोनच मिनिट थांब, लगेच फोन करतो, सोडा बाकीचा, दोनच मिनिटात गाडीहून खाली उतरा, वेळ काढा आणि त्या मित्राला सविस्तर बोला, त्याची व्यथा जाणून घ्या.
आणि त्याला संकटातून काढा. आणि हे जर केलं तर शंभर टक्के तुम्ही लोकनेता बनू शकता, तुम्ही चांगला माणूस बनू शकता आणि समाजामध्ये तुमची इज्जत वाढल्याशिवाय राहणार नाही, तुमची इज्जत वाढेल. म्हणून मी सारखं म्हणत असतो, अरे शिंपल्यातले मोती शोधण्यामध्ये हिरे गमावू नका. शिंपल्यातले मोते शोधण्यामध्ये हिरे गमावू नका आणि ती हिरे म्हणजे तुम्हाला संकटात साथ देणारे मित्र असतात, मित्र असतात आणि फक्त मित्र असतात. धन्यवाद.